हॅलो फ्रेंड्स, Avishri रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे सुक्का चिकनची रेसिपी दाखवत आहे. तर इथे मी एक अर्धा किलो चिकन मी घेतलेलं आहे. सुक्कं करायचं आहे म्हणून मी बोनलेस पीस जे होते ते मी एका बाजूला काढून एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. हळद आणि मीठ चांगलं लावून घ्यायचं आहे चिकनला. आणि आता इथे तुम्ही बघू शकता लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण चटणी मी घेतलेली आहे. आणि इथे दोन तीन मिरच्या, आलं आणि लसूण असं मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला एक एकत्र त्या चिकनला लावायचं आहे आणि मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. गरम मसाला पण मी थोडासा घेतलेला होता. लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि कांदा लसूण चटणी एक चमचा घेतलेली आहे. मीठ आपण आधीच लावलेलं होतं, हळद आणि मीठ आपण आधीच लावलेलं होतं. आणि आता हा जी लसूण पेस्ट आहे पूर्ण मिरची, लसूण आणि अद्रकाची पेस्ट आणि रेड चिली पावडर वगैरे आहे ते टाकलेलं आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित चिकनला लावून झाल्यावर मी दोन चमचे दही घेते. दही माझं ताजंच आहे आणि घट्ट आहे. तर हे तुम्ही दोन चमचे घ्या आणि याला लावायचं आहे. पूर्ण मॅरिनेट करून आपल्याला एकजीव करून आपण ते झाकून ठेवणार आहोत एका साईडला. इथे तुम्ही बघू शकता मी असं झाकून साईडला एक अर्धा तास ठेवून दिलेलं होतं. मी तोपर्यंत इथे गरम मसाला करून घेते. अख्खे धणे घेतलेले आहेत मी, लवंग घेतलेलं आहे, थोडी दालचिनी घेतली आणि तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ. हे सर्व मिक्सर मी आता भाजते आहे. तुम्ही सेपरेट सेपरेट पण भाजू शकता हे, कारण तीळ हे आपले लगेच भाजले जातात आणि हे बाकीचं थोडं रोस्ट करावं लागतं, धणे वगैरे. धणेपूड ही माझ्या गरम मसाल्यामध्ये पण आहे, पण मला अख्खे धणे गरम मसाल्यामध्ये वाचायला बरे चांगले, म्हणजे याचा एक वेगळाच फ्लेवर येतो आणि आपण ताजे ताजेच धणे धणेपूड करणार असतो म्हणून. इथे मी खिसून खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे हे, एक अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी आहे हे. तर हे व्यवस्थित मी रोस्ट करून घेते आणि कांदा रोस्ट करून घेते. दोन कांदे मी मध्यम आकाराचे घेतलेत आणि ते व्यवस्थित भाजून घेते. थोडा लालसर झाला कांदा की आपण याची पेस्ट करून घेऊया.
आता कांदा चांगला भाजून झालेला आहे. मी मिक्सरच्या भांड्यात काढून त्याचं वाटण करून घेते. कांद्याचं वाटण आहे त्यात आपल्याला इथे ग कढई ठेवली आहे मी आणि त्याच्यामध्ये एक अर्धी पळी म्हणजे अर्धी अर्धा मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. या तेलामध्ये आता मी कांदा परतणार आहे. आधी आपण जी कांद्याची पेस्ट केली ती कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे करायचं आहे, परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपण जे मॅरिनेट करून जे चिकन ठेवलेलं होतं ते मी टाकणार आहे याच्यात. ते तुम्ही बघू शकता मी कढईमध्ये ते चांगलं हलवून घेते. एकसारखं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून ते खाली लागणार नाही. मॅरिनेट करून आपण एक अर्धा तास ठेवलं होतं ते बाजूला. तर इथे तुम्ही बघू शकता मी खोबरं जे सुकं खोबरं भाजलेलं होतं त्याची पण पेस्ट केली आहे. आणि इथे मी मीठ टाकते एक चमचा. मीठ आपण आधी पण लावलेलं होतं त्याच्यामुळे बेतानेच मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ झालं तर मग चिकनची चव निघून जाते. तर जास्त मीठ होऊ नये, आपण हवं तर नंतर घेऊ शकतो. तर इथे आपला व्यवस्थित चिकन असं थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे, चांगलं रोस्ट करतो आहे आपण त्याला. हे चांगलं परतून झालं की आता आपण या स्टेजला आपले मसाले वगैरे ॲड करूया परत. तर इथे मी लाल तिखट, काळी चटणी घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला आहे तो. लाल तिखट आणि कांदा लसूण चटणी मी आत्ता परत एकदा टाकलेली आहे. आपण मॅरिनेट करायच्या वेळी पण थोडीशी टाकली होती आणि आता एक चमचा परत टाकली आहे. आता तुम्ही बघू शकता हे मी खोबरं जे खिसून वाटलं होतं ते आहे. आणि जो ग धणे पूड वगैरे आपण जी केली होती, धनेपूड, ल लवंग, दालचिनी हा जो गरम मसाला आपण केला होता तो पण मी टाकलेला आहे. तर हे सर्व व्यवस्थित भाजलं जातं आहे. आता आपण एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं एक अर्धा टोप. आता हे मी त्याच्यात ह्या चिकनमध्ये ॲड करणार आहे जेणेकरून आपलं चिकन आहे ते थोडं शिजलं गेलं पाहिजे व्यवस्थित.
ते वाफेवर शिज वाफेवर जास्त शिजवता नाही येणार कारण ते खाली लागेल म्हणून मी एक एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे. याच्यात गरम पाणी ॲड करायचं आहे आणि हे थोडं मंद आचेवर आता आपल्याला दहा मिनटं वाफ येऊन द्यायची आहे त्याची. ते व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता जसं जसं आपलं चिकन शिजत येईल तसं ते पाणी आटत चाललेलं आहे. एक दहा ते वीस मिनटं आपल्याला हे सर्व चिकन पूर्ण व्यवस्थित शिजण्यासाठी लागतो. तर वीस मिनटं तुम्ही हे पकडून चाला टाईम. इथे तुम्ही बघू शकता पाणी खूप सारं आटलेलं आहे आणि आता आपलं चिकन व्यवस्थित सुक्कं झालेलं आहे. तर एवढी थोडीशी ग्रेव्ही तर आपल्याला हवीच, त्याच्याशिवाय ते व्यवस्थित लागणार नाही. तर इथे मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल, ज्याच्यामुळे मी नवनवीन रेसिपी ज्या टाकते त्या तुम्हाला पाहायला मिळतील. Thank you. Thank you for watching.